नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण अशी एक रेसिपी बघणार आहोत की जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते आणि कोणत्याही वेळेला ही रेसिपी म्हणजेच हा पदार्थ आपण खाऊ शकतो. म्हणजे सगळ्यांना इतका आवडतो, म्हणजे मी तरी lunch ला, dinner ला, मधल्या कुठल्याही वेळेत हा पदार्थ खाऊ शकते आणि त्याचं नाव आहे पाणीपुरी. करायला तशी एकदम सोपी रेसिपी आहे. सामान जरी खूप दिसत असलं तरी सगळं घरचंच साहित्य आहे. चला तर मग लागूया का मला. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते की काय काय साहित्य लागणार आहे. तर हे बघा, पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत या. तर हे तेलात आपल्याला फ्राय करायच्या आहेत. जर तुमच्या आसपास तुम्हाला तयारवाल्या पुऱ्या मिळत असतील तर त्या देखील तुम्ही वापरू शकता. आणि आता आपण स्टफिंगसाठी काय काय लागणार ते बघूया. तर इकडे सफेद वाटाणा आहे, ह्याला मी रात्रभर भिजत घातलेला आहे. तसंच ते शिजवताना आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे धणे जिऱ्याची पूड, मीठ, हळद आणि ह्याच्यात लागणार आहे हिंग. आता दुसरं स्टफिंग आपलं आहे बटाट्याचं. तर हे बघा, इकडे बटाटा आहे, कोथिंबीर आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, धण्या जिऱ्याची पूड आहे, मीठ आहे आणि त्याच्यात chaat मसाला आहे. तसंच ही चिंच गुळाची गोड चटणी आहे. तर ह्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यावर शेअर केलेली आहे, हवं असल्यास मी कमेंटमध्ये परत एकदा टाकीन. आता पुदिन्याचं आपल्याला चटपटीत असं पाणी तयार करायचं आहे, तर त्यासाठी काय लागणार ते तुम्हाला दाखवते. तर पुदिना आणि कोथिंबीर हे बघा मी इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत आणि थोडंसं आलं आहे. तसंच मसाल्यामध्ये काय लागणार ते तुम्हाला दाखवते. तर मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे इकडे हे बघा धण्या जिऱ्याची पूड आहे, तर मी हाफ हाफ टीस्पून भरून घेतलेली आहे. एक चमचा भरून इकडे chaat मसाला आहे, एक चमचा भरून इकडे आमचूर पावडर आहे, मीठ घेतलेला आहे आणि पाव टीस्पून भरून मी इकडे मिरीपूड घेतलेला आहे. तसंच आपल्याला लिंबू देखील लागणार आहे. तसंच आपल्याला लागणार आहे पाणी. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हा जो सफेद वाटाणा दिसतोय ह्याला आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचा आहे, कमीत कमी आठ ते नऊ शिट्ट्या देऊन. तर आपण कुकरमध्ये आता सफेद वाटाणा हा टाकून घेऊया. हे बघा, हा सफेद वाटाणा हा असा दिसतो. थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर कुकरमध्ये मी हळद, धण्या जिऱ्याची पूड, मीठ आणि हिंग देखील टाकून घेतलेला आहे.
आता आपल्याला कुकरला कमीत कमी आठ ते नऊ शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपण मस्त चटपटीत असं पाणी करून घेऊया. तर इकडे मी पुदिना ॲड केलेला आहे, टाकून घेतलेला आहे मिक्सीच्या जारमध्ये. तसंच कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं देखील ॲड करूया. आता आपण काय करूया, ह्याला थोडंसं वाटून घेऊया. थोडीशी जाडसर आपण चटणी ती वाटून घेतलेली आहे. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट आपण ॲड करूया. धण्या जिऱ्याची पूड टाकली, chaat masala, amchur powder, black pepper powder, तसंच सॉल्ट. आता आपण ह्याची एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊया. तर इकडे पुदिना, कोथिंबीर आणि सगळे मसाले टाकून बनवलेली आपली पेस्ट ही तयार झालेली आहे. आता मी काय करते, ह्याच्यात ॲड करते. ह्याच्यातच मी आता पाणी ॲड करते. तर लिंबू टाकून घेऊया आपण रस ह्याच्यात. तर इकडे आपलं मस्त चटपटीत असं हे पाणी तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया. इकडे आपला वाटाण्याचा रगडा तयार होत आहे, म्हणजे पहिलंवालं स्टफिंग. तर आपण दुसरंवालं स्टफिंग बघूया काय करायचं. हे बघा, काही नाही, जस्ट हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं बटाट्याचं स्टफिंग तयार आहे. तर इकडे आपलं बटाट्याचं स्टफिंग हे तयार झालेलं आहे. तर आपल्या आठ ते नऊ शिट्ट्या देऊन झालेल्या आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करते. तर आपला वाटाणा शिजलेला आहे. हे बघा, असं सॉफ्ट असा एवढा शिजायला हवा. आता आपण ह्याला काय करूया, एक उकळी येऊ देऊया. बस एक उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. आता लास्टची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच तळून घ्यायच्या आहेत. बाकीच्या पुऱ्या देखील मी अशाच फ्राय करून घेते. चला तर मग इकडे मस्त चटपटीत आणि तोंडाला पाणी सुटेल अशी आपली पाणीपुरी तयार झालेली आहे. ही आहे चिंचगुळाची चटणी. हे मस्त चटपटीत पुदिन्याचं पाणी आहे. जर तुम्हाला रगडा आवडत असेल तर तिकडे तुम्ही रगड्याचं स्टफिंग करा. जर तुम्हाला बटाट्याचं स्टफिंग आवडत असेल तर तुम्ही बटाट्याचं स्टफिंग करा. तसंच या आपल्या तळलेल्या पुऱ्या देखील तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला चटपटीत अशी पाणीपुरीची रेसिपी? आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.